दोघांची लढण्याची हाईट बघा.
माननीय स्वप्नील पाटील फौजी यांच्या वतीनं सचिन महागावकरला 1000. सचिन घेऊन जा.
आणि कुस्तीची सलामी जडली. मान मनगटातली ताकद आजमावायचं काम चालू झालं.
सुरुवातीलाच घातलेले आहे.
माती. दोघा धुमाळ सर, दोघांना एकदमच माती घ्या म्हणावं. प्रत्येक वेळा 100% सांगतो, अक्कड महाराष्ट्राला परिचित असणारी ही पोरं महाराष्ट्रातले कणका निकाल देणारे पंच आहे.
कुस्ती होणार.
पैलवान अतिशय गुणी आहे. अक्कड महाराष्ट्र त्यांच्याकडे चांगल्या नजरेनं बघतो.
बोला, बोला, रगडा
धन्यवाद.
बोला असतात. हा हा, बोला बोला. माननीय डॉक्टर वीरेंद्र पाटील यांच्या वतीने रोख इनाम का? माननीय दादांचे चिरंजीव का? अरे वा!
धन्यवाद.
दोन भावांनी ते इनाम जाहीर केलेलं आहे.
10 मिनिटात कुस्तीचा निकाल झाला.
मान्य विश्वजित पाटील आणि मान्य वीरेंद्र पाटील या दोन भावांच्या वतीनं 5000 इनाम आहे.
हो.
जो विजय होईल त्या पहलवानावरती.
परत कुस्ती घेतली आहे पैलवान. मान मनगटातली ताकद आजमायचं काम चालू झालं.
कुस्ती मात्र
बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे. डोळा उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा, कान निवेदकाकडे लावा, सगळेच तुम्हाला कळून चुकेल.
पहलवान मात्र डोक्याला डोकं लावून कुस्ती होणारच नाही. डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला आणि प्रयत्नांचं बटन दाबा, म्हणजे यशाचा. भागावकरचा सत्कार होतोय सचिन पाटील का? आणि महाराष्ट्र पोलीस पहलवान सचिन पाटील. दादा ऐकताय का? ह्या पहलवानानं, सचिन दादा जरा हात वरती करावं, फार मोठं योगदान यात्रा कमिटीला दिलेलं आहे.
एक महिना तो शाबास, काय पटला का?
आणि
अतिशय सुंदर धुरी मारण्याचा प्रयत्न. पक्षी गोता, पक्षी गोता. वा रे वा, काय कुस्ती आहे.
टाळे, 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 टाळे.
आता मात्र कुस्ती पहा. तोंड बंद ठेवा, तोंड बंद ठेवा, तोंड बंद ठेवा. बच गया, बच गया, बच गया. आणि पुन्हा सुंदर असा खालून निघण्याचा प्रयत्न आहे. गुटना डावाची पकड घेतलेली आहे. प्रकाश बनकर त्याचं नाव. वा रे वा.
काय कुस्ती!
घुटना.
पृथ्वीराज पाटील सुद्धा कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर.
दोघांची वाहवा आहे.
अरे सर्वांना एक आवाज द्या, सर्वांना एक आवाज. जो आवाज देणार आहे तो पुढच्या जन्मी मुक्का होणार, मुक्का.
खालून.
बोल बजरंग बली की!
खालून.
हर हर!
आत, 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 आत घ्या.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की!
साहेब, हात घेतोय का बघा. थांबवा, थांबवा, थांबव प्रकाश, थांब. बर, थांब. चल, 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 चल.
हो, हो.
डाव धरलाय त्यानं. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. आता मात्र पंचमंडळी फिरत राहा तुम्ही. पाहिजे तसा डाव दिलेला आहे. कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे.
आणि खुश खबर आलेली आहे, ही कुस्ती 10,000 लोक ऑनलाईन पाहताय.
बघा तो कॅमेरा.
मोबाईल मध्ये.
कॅमेरा सांगायला लागला.
विक्रम साहेब, हात वरती करा हो. 10,000 लोक.
हे कुस्तीचं मैदान बघायला लागले महाराष्ट्रातून अनेक कुस्ती शौकीन. पेरीडचा इतिहास आणि पैलवानाची खाण असणारा गाव, गावाचं नाव पेरीड आहे आणि ते मैदान 10,000 लोक बघायला लागले, आपण सोडून. लक्षात घ्या.
पृथ्वीराजवरती मात्र कब्जा आहे प्रकाश बनकरचा. काही होऊ शकतो. दोघांना सम समान संधी आहे. ज्याला संधी मिळतो तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान.
बरोबर.
पण संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान. पैलवान म्हणजे पैलवान.
अहो, म्हणूनच पैलवान खासदार झाले.
म्हणूनच पैलवान आमदार झाले.
अहो, म्हणूनच पैलवान हिंद केसरी झाले.
ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी ठरले.
शाबास. कसा
हो, हो, हो.
फार चांगली कुस्ती आहे.
हो.
बघण्यासारखी कुस्ती आहे.
उठणार पकडा.
अरे, पडला का पाडलापेक्षा लढला कसा, कौतुक दोघांचं आहे.
पाडणार आहे पैलवान आणि पडणार आहे पैलवानाचा.
हा.
कुस्ती मात्र लय चांगली लागली.
बघा खाली.
अरे बापरे, नागाचे इटो, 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 इटो.
झाली गे, झाली गे.
प्रकाश बनकर.
प्रकाश बनकर म्हणजे
धन्यवाद.
हो. सर्वांचे.